मला सांगा, Maharashtra din का साजरा करतात?
तर नवीन वर्ष टाईप असतं ना.
Maharashtra din, नवीन वर्ष आणि मग गुढीपाडवा. I love you to the moon and back असं तुम्ही तुमच्या आवडत्या व्यक्तीला जर म्हणायचं असेल तर आपण इंग्लिशमध्ये ऐकलंय, हेच तुम्ही मराठीत कसं म्हणाल? प्रयत्न करा.
सोल्युशनला मराठीमध्ये काय म्हणशील? ब्रेकअपला?
ब्रेकअपला नाही माहित तर मला आता लय.
Maharashtra din का साजरा करतात?
आपला महाराष्ट्र या दिवशी म्हणजे स्वतंत्र महाराष्ट्र म्हणून ओळख तयार झाली, यासाठी आपण Maharashtra din साजरा करतो.
तुमचं मूळ गाव कोणतं आहे?
माझं मूळ गाव अकलूज.
अकलूज. सो तुमच्या गावाच्या आजूबाजूला किंवा गावाभोवती कुठली अशी परंपरा आहे की जी तिथेच फॉलो केली जाते फक्त?
तर अकलूज फेमस आहे, लावणी महोत्सव भरतो तिथे, दरवर्षी असतो लावणी महोत्सव. खूप मोठ्या प्रमाणात अकलूजमध्ये सेलिब्रेट केला जातो.
शब्द आहे एलिव्हेटर किंवा लिफ्ट.
उद्वाहन.
दुसरा आहे हेल्मेट.
हेल्मेट, शिरस्त्राण.
हा, करेक्ट.
बरोबर.
मराठी समृद्ध करण्यासाठी काय करायला हवं असं तुम्हाला वाटतं?
शाळा कॉलेजेसमध्ये मराठीचं तर असलंच पाहिजे सक्ती, कारण आपली भाषा आहे ती, तर त्याची सक्ती असलीच पाहिजे. बाहेरून आलेल्या लोकांना मराठी शिकवण्यापेक्षा स्वतःला किती येते आधी जाणून घ्या.
एक आवडतं पुस्तक मराठीतलं?
व्यक्ती आणि वल्ली.
महाराष्ट्रात जिल्हे किती आहेत एकूण, काय माहिती?
महाराष्ट्रात 36.
बरोबर. तुला माहित असलेल्या 5 किल्ल्यांची नावं सांग.
रायगड, कोरीगड, राजगड, तोरणा आणि सिंहगड.
इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचं मराठीमध्ये सांगायचं झालं तर काय होईल?
तारतंत्री अभियंता.
की महाराष्ट्रामध्ये तुम्ही जर तुमच्याकडे जर डिसिजन मेकिंग दिलं तर पहिली कोणती गोष्ट तुम्हाला बदलायला आवडेल?
महाराष्ट्रामध्ये जे एककेंद्रीकरण झालेलं आहे काही शहरांमध्ये, जसं की मुंबई झालं, Pune झालं, तर याचं मला विकेंद्रीकरण करावंसं वाटेल, कारण की तो शहरांवरचा ताण पण कमी होईल, राष्ट्राची प्रगती त्या मार्गे चांगल्या पद्धतीने होऊ शकते.
खूप छान मुद्दा आहे हा खरं तर.
तुम्हाला एक दिवस महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होण्याची संधी मिळाली एका दिवसासाठी, तर तुम्ही काय काय बदल कराल?
फॉरेनमध्ये जे स्वच्छता जशी आहे ना, जशी आपल्या महाराष्ट्रात स्वच्छता व्हायला पाहिजे.
तर पुण्यातली कुठली गोष्ट तुम्हाला बदलायला आवडेल?
आवडेल शिस्त, जी पुण्यामध्ये अजिबात नाही आहे आपल्या इथे, कारण कुठलाच व्यक्ती ट्रॅफिक रूल वगैरे फॉलो करत नाही.
तुझ्याकडे ऑथॉरिटी दिली की महाराष्ट्र तुला बदलायचं आहे, ओके, तर सगळ्यात पहिली गोष्ट काय करावीशी वाटेल तुला?
करप्शन आणि मेनली पॉलिटिक्स. मी शाळेत मराठी कंपल्सरी करेल.
महाराष्ट्रातला आवडता खाद्यपदार्थ की ज्याला इंटरनॅशनल हे मिळालं पाहिजे, पॉप्युलॅरिटी?
पुरणपोळी. पुरणपोळी. पुरणपोळी.
पुरणपोळी.